दीपकजी, चला ना आपल्या रूममध्ये. आता आपलं जेवण खाऊन बी झालं आणि लय ऊन आहे बाप्पा, बाप्पा किती ऊन आहे. संध्याकाळी येऊ ना आपण डबल फिरायला, संध्याकाळी येऊ.
हा, थांबलो असतो थोडंसं अजून, मग गेलो असतो.
नाही नाही बाप्पा, लय ऊन आहे, संध्याकाळी येऊ लागन तर आपण. ऊन पाणी किती तपूर आलं, संध्याकाळी येऊ डबल.
बरं चाल मग संध्याकाळी येऊ.
बाप्पा रे, किती ऊन आहे. एवढ्या उन्हातही लोक लगे बाहेर निघाले आहेत बाप्पा. रोडाईनं गर्दीच आहे एवढ्या उन्हात बी. किती ऊन तपूर आलं बाप्पा. मा सुना ना जवानसारख्या जवान आहेत, पण घरात नाही बसून राहतात आणि बुड्या माणसाला पाठवतात लगे भाजीचं आणा आणि हे आणा आणि ते आणा. त्या मस्त कूलरची हवा घेत बसल्या, मस्त झोपल्या असतील आणि मला मार्केटमध्ये पाठवू राहिल्या. त्याला वाटते आलू चिप्स पापड बनवू राहिल्या तर काय करू राहिल्या आणि काय नाही, कोणता तीर मारू राहिला, जसं की आम्ही काही बनवलंच नाही. चल माय बी, रोडाच्या म्हणतात मी उभी आहे, फटकन रोड क्रॉस करून घेतो, नाही तर एखादी गाडी येईन आणि देईन बाप्पा मला उडून. ऐकशील रे बापा ॲटोवाला दादा, नाही तर उडून देशील मला. जाऊ दे बाप्पा, पहिले मला रोड क्रॉस करू दे. भाऊ, कसे लावले अंगूर?
मावशी, अंगूर 80 रुपये किलो आहे आणि अर्धा किलो घेसाल तर 50 रुपयाचे. सांगा किती देऊ?
बापा बापा बापा, तुम्ही तर लूटच लावली लगे. 70 रुपये किलो द्या बापा, 70 रुपये किलो. 3 किलो घ्यायचे आहे मला, 70 रुपये किलो द्या.
नाही ना मावशी, पुरत नाही ना. नाही नाही, पुरत नाही. तुम्ही 10 किलो घ्या का 15 किलो घ्या का 3 किलो घ्या, 80 रुपये किलोच भेटतील. आणि अर्धा किलो घेसाल तर 50 रुपयाचे. पुरत नाही ना बुवा आम्हाला, पुरत नाही ना.
काय पुरत नाही? 3 किलो घेऊन राहिली ना बापा, काही 10 रुपये तर कमी करा.
नाही नाही मावशी, कमी नाही होऊ शकत.
देऊन द्या, 70 रुपये किलो देऊन द्या. ऊन उरालेलं आहे, द्या बरं द्या. लय ऊन होत आहे, जाऊ द्या मला घरी लवकर.
मावशी, आम्ही बी इथं उन्हातनी धंदा करायलाच बसलो ना बुवा. हा, धंदा करायलाच बसलो. आम्हाला पुरत नाही तर काय करावं आम्ही? परवडत नाही तर काय करा?
काय बापा, 10 रुपये बी नाही कमी करू राहिले. जाऊ द्या, देऊन द्या 3 किलो. चांगले गोड देसान बापा, गोड तर आहे ना? नाही तर मागच्या बारी नेले ते तुमच्यापासून पुरे आंबटच होते.
नाही नाही, गोड आहे ना. खाऊन पहा ना, खाऊन पहा, गोडच आहे अंगूर.
नाही नाही, खात नाही मी. देऊन द्या, 3 किलो देऊन द्या.
बरं, 3 किलो ना?
हां, 3 किलो देऊन द्या.
काकू, बाजारात आले का तुम्ही?
ऐ माय बाई, कोण आहे हो? अरे बापरे, शेखर, लय दिवसांनी दिसला रे तू तर. आता घरीच नाही राहिला बापा. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून आला नाही एकी बार आमच्या घरी.
नाही ना काकू, कामात होतो, कामाला आहे ना म्हणून नाही आलो.
कायचे काम आहे रे? लग्न झालं तेव्हापासून भुलला तू, एकही बार नाही आला. नाही तर येत होता दीपक सोबत, एकही बार नाही आला दीपक सोबत. येशील आता घरी आणि सुनबाईला घेऊन येशील घर दाखवाले.
हो हो काकू, येईन ना येईन. आणि एवढ्या उन्हात तुम्ही काय आले तर दीपकले कोणी पाठवलं? दीपक तर सुट्टीवर आहे ना, दीपकले कोणी पाठवलं?
हां, भुलला का रे? लग्न झालं तेव्हापासून नाही याददाश्त कमजोर झाली का तुझी? बदाम खात जाय. तुला माहित नाही का, दीपक ऑफिसच्या कामानं तर गोव्याला गेलेला आहे.
काय, ऑफिसच्या कामानं गोव्याला गेलेला आहे? नाही नाही, ऑफिसच्या कामानं तर गोव्या गेलेला गेलेला नाही आहे तो. तो तर एक हप्त्याची सुट्टी घेतलेली आहे त्यानं ऑफिसमधून.
नाही नाही रे बापा, तो तर गोव्याला गेलेला आहे ना.
नाही नाही काकू, ऑफिसच्या कामानं नाही गेलेला तो गोव्याला. तो तर एक हप्त्याची सुट्टीवर आहे ना, म्हणून मी ना म्हटलं की दीपकले कोणी पाठवलं एवढ्या उन्हात नाही तुम्ही काय आला भाजीचं घ्यायला? दीपकले पाठवून देते, दीपक सुट्टीवर असताय तसाही.
काय रे बापा, मजाक करू राहिले का मायाली? मजाक करू राहिला का?
ऑफिसच्या कामानुसार गोव्याला गेलेला आहे तो. 2 दिवस झाले त्याला गोव्याला झाले दीपकले. 2 दिवसापासून तो गोव्याला गेलेला आहे तो. तो म्हणे एक हप्त्यासाठी पाठवत आहे म्हणे ऑफिसवाले म्हणे गोव्याला काम आहे काही तर. आणि तू म्हणतो की ऑफिसच्या कामानं गोव्याला नाही गेला?
नाही ना काकू, त्यानं तर एक हप्त्याची सुट्टी घेतलेली आहे.
अई माय बाई व, एवढा मोठा विश्वासघात केला दीपकनं माझ्यासोबत आणि खोटा बोलून आपल्या बायकोला घेऊन गेला वाटते तो गोव्याले. हां, त्याला वाटलं की असं म्हणेन तर आई पाठवेन नाही म्हणून ऑफिसचं कारण केलं त्यानं. बाप रे बाप, जेव्हापासून या पोरीसोबत लग्न झालं ना त्यापासून माझा पोरगा तर पुरा बदलला, पुरा बदलला.
काय म्हणताय काकू?
नाही रे, मी तर काही नाही म्हणून राहिली, काही नाही म्हणून राहिली बा मी.
बरं काकू, येतो मग मी, भाजीचं घेतो आणि घरी जातो भाजीचं घेऊन.
हां बरं बरं, ये ये. आणि सुनबाईला घरी घेऊन येशील बरं घर दाखवायला. आता सांगू राहिली मग म्हणशील सांगितलं नाही. आंब्याचा रस बनवतो, मस्त चपात्या बनवतो, सुनबाईला जेवायला घेऊन येशील घरी.
हो हो काकू, आणीन ना आणीन. बरं काकू, येतो मग मी. हा.
ये जो बरं नक्की घरी. हा.
हो हो काकू, येईन ना.
माय बाई व, दीपक मासंग खोटा बोलून गेला नाही, आपल्या बायकोले गोवा घुमायला घेऊन गेला तो. मला वाटलंच होतं, थोडा शॉक झालाच होता मला. म्हणे की ऑफिसचं काम आहे म्हणे आणि कविताला बी घेऊन जातो सोबत असं म्हटलं ना तेव्हाच मायाला थोडेसे लाईट लागले होते म्हणून तुम्ही ना कविताला नाही म्हटलं होतं झाले. आणि मला बिना सांगता लगे हा आपल्या बायकोला घेऊन गोव्याला गेला नाही. लयच बदलला बापा पोरगा, लयच बदलला. पहिले एक बार बी खोटा नाही बोले माझ्यासोबत मा पोरगा, आता तर लगे खोटं बोलून आपल्या बायकोला गोव्याला घेऊन गेला लगे. बाप रे बाप.
मावशी, अंगूर घ्या ना, 3 किलो पाहिजे ना तुम्हाला अंगूर? 3 किलो मोजतो मी, घ्या ना अंगूर घ्या.
नाही नाही, मला नाही पाहिजे अंगूर गिंगूर, मला नाही पाहिजे. काय होत ताई, कवितानं ताई की बार फोन नाही केला लगे, पोचली का काही का काही? नाही वा, कवितानं तर फोन केला होता ना, पोचल्याबरोबर फोन केला होता मला की आम्ही गोव्याला पोचलो म्हणे. नाही माय ताई, तुम्ही ना तुम्हाला सांगितलंही नाही फोन आला म्हणून कविताचा. नाही वा, जास्त काही बोलणं नव्हतं झालं. ते म्हणे थकलो म्हणे प्रवासाच्या ना, तर मग मी ना म्हटलं ठेव म्हटलं, तर काही जास्त बोलणं नव्हतं झालं. असं असं. ताई एक बार फोन करा ना कविताला, काय करायला विचारा ना. राहू दे ना माय, करू दे ना एन्जॉय त्यांना त्यांचा हनीमून, कुठं आपण डिस्टर्ब करतो ताईले, जाऊ दे राहू दे. ऐ माय बाई, एक फोन करायला कोणता डिस्टर्ब आहे, करा ना करा ना ताई. बरं थांब करतो फोन. हॅलो कविता, काय करू राहिली वा? काही नाही ताई, आता जेवण करून आलो, मग ऊन होतं लय, तर मग मी नाही यायला म्हटलं चला बा आपल्या रूममध्ये थोडासा आराम करू म्हटलं, मग संध्याकाळी डबल घुमायला जाऊ. तर आता रूमवर आलो बा सध्याच. कविता, मजा येऊ राहिली का गोव्याले? <laughs> हो ताई, मजा येत आहे ना. कविता मी काय म्हणतो, येता येता थोडंसं मुंबईला बी घुमून येसान, मुंबईला राहसान 1-2 दिवस आणि मुंबई बी घुमून घेशील, मग घुमायला भेटत नाही बरं. आता तुला घुमायला भेटलं तर सर्व घुमून घे. हो ना ताई, जाऊ ना मुंबईलाही जाऊ, तिथेही राहू 1-2 दिवस. असं असं. ऐ माय बाई वा, ह्या महाराण्या का फोनवर बोलू राहिल्या का लगे? कविता मस्त एन्जॉय कर, मस्त घुम फिर तिथं, मग घुमायला नाही भेटत बरं. कविता संग बोलू राहिल्या ह्या, कविता संग बोलू राहिल्या. यायचा असतं प्लॅन आहे तिले गोव्याला पाठवायचा. आता समजलं ना मला, आता पुरी शाळा समजली मला. माया पोरगा माझ्यासोबत खोटं बोलून घेऊन गेला कविताले. किती किती मोठी गोष्ट झाली, किती मोठी गोष्ट झाली. आणि ह्या साथ देणाऱ्या दोघी. थांब आता यायच्यावर लपून गोष्टीच ऐकतो काय बोलतात तर. कविता, तिथं तर सरे लहान लहान कपडे घालत असतील ना लोक? हो माय बाई ताई, लय लहान लहान कपडे घालतात बापा इथं पाया. मला तर पाहूनच लाज वाटत होती. मला म्हणत होते दीपकजी तू बी घाल म्हणे लहान कपडे. म्हटलं नाही बापा, मला लाज वाटते, मी नाही घालत लहान लहान कपडे. हां, मी नाही म्हटलं बापा. <laughs> घातले का नाही, दीपक म्हणत होते तर घालून घ्यायला पाहिजे होते.
नाही हो माही ताई, कोण घालते बापा लहान लहान कपडे? मला तर लाज वाटते, मी नाही घातले बापा. काऊन कविता, मग जीन्स पॅन्ट टॉप काऊन नाही घातला? जीन्स पॅन्ट घालायला पाहिजे होता मग तिथं होती तर. तिथं कोण होतं पाहिलं तुले? जीन्स पॅन्ट कोण नाही घातला? <laughs> घातला ना ताई, यांना माझ्यासाठी पहिलेच घेऊन ठेवला होता जीन्स टॉप, पहिलेच घेऊन ठेवलं होतं. तर मग यांना मला सांगितलं तर मग मी ना घातलं. घातला ना मी ना जीन्स पॅन्ट घातला ना. ऐ नाही बाई, जीन्स टॉप घातला का तू ना? का हो, फोटोही नाही पाठवले मला. हा कशी दिसू राहिली तर काय, फोटोही नाही पाठवले. पाठव ना ते जीन्स टॉपवरले फोटो काढले असेल ना तू ना, फोटो पाठव ना. हो माय, फोटो पाठव ना, पाहू दे ना कशी दिसतो तू जीन्स टॉपवर तर आम्हाला. फोटो पाठव ना. <laughs> नाही बापा, मी नाही पाठवत, मला लाज वाटते. आत्यानं पाहिलं तर काय म्हणेन बापा आत्या. नाही नाही नाही, मी नाही पाठवत, मी नाही पाठवत फोटो. पाठव ना, आम्ही का कोणाला सांगतो? आम्हाला पाहू दे ना कशी दिसतो तू तर जीन्स टॉपवर, पाठव ना. बाप्पा रे, कवितानं जीन पॅन्ट बी घातला म्हणते तिथं आहे ना. लहान मस्ती नाही आला आता आहे मस्ती ना, लहान मस्ती नाही आले. हो ना कविता, एवढा काय भाव खाऊ राहिली, पाठव ना फोटो, आम्हाला पाहू दे ना बाप्पा. <laughs> हा पाठवतो, पण हसन नका मावर, हसन नका. ऐ माय बाई, आम्ही त्या बहिणी आहो, आम्ही काय हसू यावर. पाठव ना फोटो, पाठव. ठीक आहे, माय फोटो सेंड करतो मी जीन्स टॉपवरले, पण आत्याच्या हाती नका लागू दे जा बाप्पा, आत्यांना पाहिलं गेलं तर बस. हो वा, लय भेतो तू आत्याले, लय भेतं, मोठी नाटक करू राहिली तिथं. नाही नाही, आत्याच्या हाती नाही लागू देत आम्ही फोटो, तू फोटो पाठव फक्त. लाज आहे मा पोराले, लाज आहे काही? बायकोले जीन पॅन्ट घालायला लावते तिथं नेऊन, लाज आहे मा पोराले काही? माया पोरगाच मायकून नाही तर यायले काय म्हणून फायदा? माया पोरच माझ्यासोबत खोटे बोलले ना. माया किती विश्वास होता जीवनवर, जीवन बी खोटा बोलला माझ्यासंग. जाऊ दे म्हणे असं तसं, जीवनले माहीत नसेल, नाही तर त्याला वाटत असेल खरंच ऑफिसमधून पाठवू राहिले, असे होऊ शकते. पण दीपकले तर माहीत होतं ना, दीपकले तर माहीत होतं ना, दीपकनंच केला ना हा प्लॅन. बाप रे बाप, मला वाटलं नव्हतं मला लहान पोरगा असा निघेन म्हणून, वाटलं नव्हतं मला. ऐ माय बाई, काय फोटो आले हो. माय बाई, किती सुंदर दिसायली हो जीन्स पॅन्टवर. हां मस्त दिसायली कविता, किती सुंदर दिसत आहे ना. हो ताई, मस्त दिसू राहिली जीन्स टॉपवर कविता. कविता तशी दिसायला सुंदरच आहे नाही? हो वा, दिसायला सुंदर आहे ते, कायच्यावरही चांगली दिसते, साडीवर बी चांगली दिसते आणि जीन टॉपवर बी मस्त दिसू राहिली. माय किती मस्त घातला होई ना जीन टॉप. माय बाई, आपल्याला कधीच घालायला नाही भेटला का हो ताई? हो माय बाई, आपल्याला नाही भेटला, तिला तर भेटत आहे. जाऊ दे, मस्त दिसू राहिली आहे का नाही? हो हो ताई, मस्त दिसू राहिली. घाला ना तुम्ही, घाला जीन टॉप तुम्ही घाला, तुम्हीच काल राहता मागं. पाना ताई, दीपक पाना किती खुश दिसू राहिले, पाना किती खुश दिसू राहिले, तेही मस्त दिसू राहिले दोघंही, पाना किती सुंदर दिसू राहिले. तर माय हा हे गोवा आहे का वा? हे तिचं समुद्र आहे वाटते है ना? हो वा, तिचं समुद्र आहे हे. आणि हा हा फोटो पाय ना, हा पाय सनसेट होऊ राहिलं इथं, पाय सनसेटच्या जागी ताईनं फोटो काढला. माय किती मस्त दिसू राहिले हो दोघं. हो बाई, मस्त दिसू राहिले, मस्त घुमू राहिले नाही? माय बाई, मी किती म्हटलं होतं माया नवऱ्याले की नवीन नवीन लग्न झालं, चला आपण कुठं घुमायला जाऊ, कुठं घुमायला जाऊ. या माणसानं कुठंच नाही नेलं मला, कुठंच नाही नेलं. हो माय बाई, तू या दादानं मला बी कुठं घुमायला नेलं, कुठंच घुमायला नाही नेलं. का हो ताई, कवितानं नशीब काढलं नाही? हो वा, नशीबच काढलं तिनं. हां कशा बोलू राहिल्या, जसं यायले रोज मी टोले देतो, यायनं नाही नशीब काढलं काही, तिनं नशीब काढलं नाही. ताई पटापट फोटो पाहून घेऊ आपण आणि फोटो डिलीट मारून द्या, कोणाच्या हाती नाही लागले पाहिजे माय बाई, नाही तर आत्यानं पाहिलं गेलं तर बस घरात नाही पुरा कलेशच कलेश. हो माय बाई, पटपट फोटो पाहून घेऊ आणि पाहून घे, तू बी पाहून घे, मी पाहून घेतो फोटो आणि डिलीट मारून देतो.
ऐ माय बे, किती शाईन आहे ते मा सुना. म्हणते फोटो पाहून घेऊ म्हणते आणि डिलीट मारून दे म्हणते, आताच्या हाती नाही लागले पाहिजे. मी इथं आली म्हणून बरं झालं, मला तो पोरगा भेटला मार्केटमध्ये, त्यानं मला असलीच सांगितली आणि लगभग लगभग घरी आली म्हणून मला माहीत पडलं याचेवाले ह्या गोष्टी अशा, नाही तर मला तर काहीच माहीत नव्हतं. नाही ते यायचं कारस्थान तर मला काहीच माहीत नसतं झालं. का हो ताई, दीपक भाऊजी किती हुशार आहे म्हटलं, किती हुशार आहे. काऊन काऊन हुशार आहे? हा ना, इथूनच घेऊन गेले ते म्हणते जीन्स टॉप, तिथं नाही घेतलं म्हणे, तिनं सांगितलं नाही का ताईनं पहिलेच घेऊन ठेवलं होतं म्हणून, म्हणजे पहिलेच घेऊन ठेवलं होतं दीपकनं जीन्स टॉप तिच्यासाठी, मग तिथे गेल्यावर तिनं घातलं. हो वा, ताईला माहीत होतं ना की गोव्याला जायचं आहे म्हणून हनीमूनले, म्हणून ताईनं पहिलेच घेऊन ठेवलं होतं. काऊन तुम्हाला माहीत होतं का ताई? हो मला माहीत होतं ना, मला दाखवलं होतं ना ताईनं, मी नसतं पसंत केलं होता जीन्स टॉप. ऐ माय बाई, हो का वा?
काऊन कविता, जीन्स टॉप काऊन काढला तू ना? मस्त दिसेल ती जीन्स टॉपवर. काऊन जीन्स टॉप कोण बदलवला, साडी कोण घातली डबल?
नाही बाप्पा, ते जीन्स टॉपमध्ये मला कम्फर्टेबल नव्हतं वाटू राहिलं म्हणून मी ना साडी घालून घेतली.
राहू तर द्यायला पाहिजे होता थोडा वेळ अजून.
नाही नाही बाप्पा, त्या जीन्स टॉपनं मला तर लय गरमी उरायली होती म्हणून मी ना काढून ठेवला.
असं असं.
मी काय म्हणतो, तुम्ही बी जॉकेट काढून घ्या ना तुमचंवालं, गरम नाही करू राहिलं का तुम्हाला काही?
नाही नाही, मला नाही लागत आहे गरमी. एवढा मोठा AC चालू असून कायची गरमी बापा.
मला आहे ना असं कम्फर्टेबलच नव्हतं वाटू राहिलं जीन्स टॉपमध्ये, म्हणून मी ना काढून ठेवून दिला आणि साडी घातली.
हां, राहू द्यायला पाहिजे होता थोडा वेळ, मस्त दिसू राहिली होती तू जीन्स टॉपवर.
काहून मी साडीवर चांगली नाही दिसत का?
मी ना असं कुठं म्हटलं की तू साडीवर चांगली नाही दिसत. तू साडीवर बी मस्त दिसतं, पण जीन्स टॉप कधी घालत नाही ना, तर अलग दिसत होती.
असं असं घालीन ना, आपण बाहेर जाऊ घुमायला तेव्हा घालीन जीन्स टॉप डबल.
बरं, तुझी मर्जी.
असं जीन्स टॉपमध्ये नाही का असं कसं तरी लागत होतं मला, पण आता साडी घातली ना आता मस्त वाटत आहे, कम्फर्टेबल वाटत आहे.
हो हो, तुला आदत नाही जीन्स टॉप घालायची म्हणून तुला असं वाटत होतं.
हो बाप्पा, साडीमध्ये एकदम कम्फर्टेबल वाटते. मी काय म्हणली, मला 2-3 ड्रेस घेऊन द्या ना.
ठीक आहे, आज संध्याकाळी आपण जाऊ ना घुमायला, तर मग शॉपिंग करू, तुझ्यासाठी 2-3 ड्रेस घेऊन देईन.
मी काय म्हणतो, तिघीसाठी 2-2 सलवार घेऊन घेतो मी, मासाठी 2, सुप्रियाताईसाठी 2 आणि सविताताईसाठी 2.
कविता, तुला पहिले सांगून देतो मी, आईला ड्रेस घातलेलं पसंत नाही आहे. आईनं लय मोठं तमाशा केला होता घरामध्ये, मोठ्या वहिनीनं ड्रेस घातला होता ना, तर लय बोलली होती आई ताईले, म्हणून घरी नको घालशील, इथं घालून घे, जे घालायचं आहे तुला ते आताच घालून घे, घरी घालायला नाही भेटीन बरं.
हो का, ड्रेस घातला तर काय होते, ड्रेसमध्ये तो उलटं पुरं अंग झाकलेलं असते, चांगलं असते ड्रेस घालणं.
नाही नाही, पण मग आईला नाही आवडत. आई म्हणते सुनाईनं साडीच घातलेली चांगली वाटते म्हणते, आईला आवडत नाही.
सॉरी दीपक, पण तुमच्या आईचं हे नाही पटलं मला, हा स्वभाव नाही आवडला. का होते घातलं तर ड्रेस तर उलटा चांगला असते घालणं, आजकाल तर सगळेच घालतात.
हो घालत असेल, पण आपल्या घरात नाही चालत.